आधी बा आता लसूण, अद्रक.
हम्म, हम्म. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी,
आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर आज तुम्हाला नवीन चेहरा दिसत असेल तर मिन्नत मामा जो भाऊ आहे माझा, त्या त्यांची आई आहे. मी काल दाखवलं तुम्हाला. आणि आज आपण जेवणामध्ये काय बनवणार आहोत?
चुलीवरचं मटण. हा,
ओके, तर आज नानी चुलीवरचं मटण दाखवणार आहे तुम्हाला, मी जसं काल बोललीच.
मी आता चूल मांडते.
हां, तर आता चूल कशी मांडायची तर नानी ते दाखवेल.
चुला तयार चूल अशी मांडायची.
तर ना आता पहिल्यासारखं आता तिकडे जुनं घर होतं ना, तिकडे खूप छान अशी जागा होती. तर आता इथे फरचीवर आता पहिले नानीने असा पत्रा वगैरे ठेवला आणि इकडे अशी ही रेडीमेड चूल आहे ना नानी.
हम्म, रेडीमेड
हम्म. तर हे बघा असं लावून घेतलं. इथे ना हवा पण खूप येते. तर अशी चूल आहे, ही नानीनीच चूल केलेली आहे बघा. ही जी दिसते ना त्या बनवतात आणि भरपूर त्या अशा साऱ्या त्यांनी विकल्या पण आहे. तर हे बघा हे जे लाकडे लाकडं आहे, आता हे बघा चूल मस्त मांडलेली आहे. मस्त आज झणझणीत नॉनव्हेज होणार आहे. खास यांच्या यांनाही खूप आवडतं नॉनव्हेज.
चूल पेटवायची. आता त्याच्यावर करणार आहे चुलीवरचं मटण.
हां. <laughs> तर नानी पहिले थोडंसं घाबरायची, पण आता छान छान मस्त बोलतात त्या. <laughs> तर इथे खूप आज हवा आहे. हे बघा इकडचं वातावरण तुम्हाला माहिती आहे, काल खूप पाऊस झाला इकडे. तर इतकं ओलं होतं, म्हणजे काल मी एवढा भयंकर पाऊस खरंच एवढा बघितला नाही, खूप पाऊस झाला. आता थोडंसं बऱ्यापैकी ऊन पडलेलं आहे. तिकडे सगळं मोकळं मस्त छान आहे. आणि यांचंच मस्त असं भाऊचं एवढं छान इथे सेपरेट घर आहे. सगळ्यांचे वेगवेगळे तिकडे घरं आहे. पण आता बघा चूल मस्त झालेली आहे. आज मस्त चुलीवरचं मटण होणार आहे नानीच्या पद्धतीने. आता मेनूमध्ये काय काय लागेल मी पुढे दाखवते.
निरमा टाकला. आता हे आपल्याला पातेल्याचं म्हणजे बूट घ्यायचं.
हां, म्हणजे जे आपलं हे आहे पातेल्याला म्हणजे जा काळं नको व्हायला म्हणून हे बघा निरमा आणि तेल, गोड तेल.
हा, आणि तेल, गोड तेल. हा, मग त्याच्यामध्ये आता बूट घ्यायचं, मग मग चुलीवर ठेवायचं.
बापरे, हो का, मलाही नव्हतं माहिती. ओके ओके.
हां, मग आता हे आपल्याला चुलीवर ठेवायचं
<laughs> हे मला माहितीच नव्हतं.
नाही का. आता हे असं बूट घ्यायचं. आता हे आपल्याला चुलीवर ठेवायचं.
हां, ओके
चला, आता हे चुलीवर ठेवायचं.
ओके. हां, आता हे चुलीवर ठेवलंय. तर कोणाकडे चूल आहे, कोण असं असं करतं, म्हणजे कोण कोणाची ही पद्धत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कोण हे असं निरमा तेल असं लावतं. तर हे बघा आता छान पातेलं गरम होईल. आता जे आपण उकड करून घेतो जे मटणाची, तर ती कशी करायची, त्याच्यासाठी काय काय लागेल ते मी दाखवते. उकडसाठी काय काय लागणार आहे तर नानी आता ते साहित्य सांगतील. हां,
आधी बा मग लसूण, अद्रक, नंतर धने आणि हळद याची पेस्ट करायची आणि ती उकडाय उकडायला टाक टाकायची.
हम्म हम्म पेस्ट करायची. हां, तर आपलं जे हे मीठ आहे,
मम्मीने मम्मीने
आणि हे मीठ पर वरून टाकायचं
जाड मीठ
अद्रक लसूण आणि
ते उकडायला.
टाकायचंय.
हां
तर जी लसूण आणि अद्रक वगैरे आहे याची पेस्ट करणार आहे नानी, तर एवढं साहित्य लागणार आहे ते मी दाखवून दिलं.
हां.
आता पुढे एक एक दाखवते. तर नानी पहिले जेव्हा काही गॅस नव्हते तेव्हा चुलीवरच तुम्ही करायचे.
आम्ही सगळं पहिलं चुलीवर करायचो, पण आता कसं गॅस आले, आता कसं गॅसवर करत्या बाया सगळं. आता हे सगळं जुनं सगळं बुडत आहे.
हम्म. आणि म्हणतात ना चुलीवरचं छान स्वयंपाक वगैरे छान चव चवदार लागतो.
चुलीवर सगळे भारीचा सगळं चवदार लागतो.
<laughs> आणि नानी बाजरीच्या भाकरी याच्यावर करणार आहे ते तर.
बाजरीच्या भाकरी. आधी तेल टाकायचं.
तर आता सर्वात प्रथम आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे.
तेल टाकलं का परत मग कांदा टाकायचा.
पातेलं छान व्यवस्थित गरम झालंय ना नानी?
हा, पातेलं झालं गरम.
नानी इतकं चवदार मस्त मटण बनवते ना, खूप छान. कांदा चांगला लाल होऊ द्यायचा आहे आपल्याला.
मग त्याच्यावर टमाटर टाकायचं.
आता आपल्याला यात टमाटर टाकायचा आहे. तो बारीक कापला आहे.
टमाटर टाक. हा, बारीक कापला, आता बारीक कापलं.
टमाटा का टाकायचा म्हणजे नानी, नानी म्हणजे चव येते का त्याने?
चवदार लागतं.
तर जर ही पेस्ट आहे ना, अद्रक, कोथिंबीर आणि आपलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे ती.
नाही ना, थोडं टाकेल.
आणि हे आपले धने पावडर असतात ना धने, तर ते मिक्सरमध्ये काढून घेतलेले आहे. तर बघा याची हे करून घेतलेली आहे. हे बघा हे जाडमीठ घेतलंय, तुम्हाला मी दाखवलंच.
कोथिंबीर हा पेस्ट करायची.
याची पेस्ट त्याच्यात टाकायची. ओके, छान असा सुगंध येतोय मस्त. हा हा,
आता ही धने पावडर दोन चमचे, दोन चमचे
धने पावडर किती? दोन दोन चम्मच.
हळद टाकायचं एक चमचे.
हळद किती नानी? एक चम्मच. ओके.
आपलं स्वच्छ मटण धुवून घेतलं हे. आता हे आपल्याला टाकायचं.
बरं बरं, चालेल चालेल चालेल. काय झालं? ते द्यायचं, ते चेंज करून घ्या म्हणा. इलेक्ट्रिशियन लाईट चेंज करून घ्या. ते नाही करत ना आपण.
तर आता व्यवस्थित हलवून घ्यायचं ना.
हे हे चांगलं हलवून घ्यायचं आणि याच्यात पाणी टाकून पण शिजायला लावायचं.
हम्म. तर आपल्याला थोडंसं याच्यात कोमट पाणी टाकायचंय आणि झाकण ठेवून आपल्याला किती वेळ लागेल नानी शिजवायला?
हा, आता पंधरा मिनिटं लागतील.
ओके.
आता एक चमचा मीठ टाकायचं.
एक चमच जाड मीठ.
हा
पाणी टाकायचंय. हा जो तांब्या आहे तेवढे एक तांब्याभर पाणी टाकायचं, कारण की मटण जास्त आहे ना नानी आपलं.
हा,
साधारण किती घेतलं होतं आपण मटण?
दीड किलो.
दीड किलो. ओके. हम्म. आणि चुलीवर पण जास्त शिजायला पाणी लागतं मटणाला, म्हणून.
आता आपल्याला कांदे भाजायचे दीड किलो मटणाला.
तर हे याच्यात लावायचं का नानी?
हा, याच्यात लावायचं, चांगले भाजता.
ओके. तर साधारण किती कांदे घेतले आपण नानी?
आता सात कांदे घेतले.
ओके, दीड किलोला.
हा, दीड किलोला.
तर आपल्याला हे चुलीमध्ये भाजायचे आहे. बघा नानी कसं त्याच्यात हे करते, बापरे.
हा हा, आता हे हे कांदे भाजायचे.
तर ह्याच्यात नानी ठेवले, कांदे टाकलेले, थोडेसे आपल्याला आता छान भाजू द्यायचे त्याला. जे उरलेले तीन आहे ते आपण आता परत नंतर लावू. उकळी येते हा नानी.
हम्म.
हा, आता याच्यावर नानी आता
हे छान उकळी येते. आता याच्यावर आता पाणी ठेवायचं
ओके
आणि पाणी ठेवलं का त्याच्यात गरम झालं का परत टाकून द्यायचं त्याच्यात.
ओके या. हा
हे कांदे आता भाजले
नानी कसं गरम गरमच घेते हातात.
बघा, आता हे भाजले पहा ते कांदे.
<laughs>
एक राहिला तर याच्यामध्ये हे तीन राहिलेले लावून घ्यायचे.
टाकून घेऊ, लावून घेऊ याला हळू.
परत भाजत लावायचे आता.
हम्म.
हे एवढे भाजले का पाटेवर वाटायचे.
हा हा जे उरलेले कांदे त्याला पण ते पण लाव टाकले आता त्याला.
हा,
आणि जो पाटा आहे आता पाट्यावर नाणी मसाला वाटणार आहे. खोबरं आहे ना किसून घ्यायचं आहे, दोन वाट्या घ्यायच्या नाणी.
दोन दोन वाट. हा
आपण किसून का बरं घेतोय, कारण की आपल्याला हे वाटण करायचंय, तिथे आपण जर जाड ठेवलं तर वाटलं जाणार नाही पटकन नाणी, म्हणून आपण किसून घेतोय.
हा हा. आता हे चांगलं असं बारीक किसायचं, पत्तावर भाजून घ्यायचं, मग पाट्यावर नंतर वाटायचं.
हम्म. तर ही वीरा आहे ती काय आजीला सोडत नाहीये, चिटकून बसलीये. गोंडस आहे ना वीरा. आपले जे कांदे आहे ते भाजले गेलेले आहे. तर इकडे परत आपले हे धणे घेतले, ही आपली डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची, थोडे तांदूळ घेतलेले आहे,
हरभऱ्याची. दोन वाट्या खोबरं.
दोन वाट्या खोबरं. ओके, हा मसाला आपल्याला आता वाटून घ्यायचा आहे. इकडे अजून मस मटण शिजतच आहे, निदान आपल्याला किमान एक तास लागेल ना नानी. शिजले का बघा तर.
मटण शिजलंय आता.
ओके,
आता आता हे उतरून घ्यायचं.
हे आपल्याला आता उतरून घ्यायचंय. हम्म. तर छान मस्त झणझणीत असा खूप सुंदर असा सुगंध पस दरवळला आहे आणि छान मटणही मस्त शिजलेलं आहे. तर आपलं हम्म.
आता हे उतरून घ्यायचं. आता हे हे सगळं भाजून घ्यायचं.
आता हे जे आपण सगळे स म्हणजे वाटण्यासाठी सगळं भाजण्यासाठी काढले, आता हे सगळं आपल्याला
टाकायचं थोडं त्याच्यामध्ये. आता हे थोडे धने टाकायचे.
धने छान भाजून घ्यायचे आपल्याला तेल टाकून.
हे धने चांगले भाजून घ्यायचे. हे धने भाजले आता.
हम्म.
याच्यात टाकायची डाळ हरभऱ्याची, थोडी डाळ टाकायची,
हो, काढून घ्यायचे आता.
पण थोडेसे तांदूळ टाकायचे.
ते पण काढून घ्यायचे ना. हम्म.
हे पण काढून घ्यायचे आता. आता काय टाकायचं, थोडं खोबरं टाकायचं, हे हे थोडं भाजून घ्यायचं, आंबळ उंबळ थोडं लाल भाजायचं.
दोन वाट्या खोबरं घेतलेलं आहे आपण.
दोन वाट्या खोबरं
गरम तवा असल्यामुळे पटकन,
घेते बाई कुठं. कांदा थोडा भाजून घ्यायचा, तेलामध्ये परतून घ्यायचा,
म्हणजे आधी आपण भाजलं होतं, पण आता परत आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं.
परत परतून घ्यायचा.
ओके.
याच्यात थोडं तेल टाकायचं. कांदा आता चांगला परतून घ्यायचा और वाटण करायचं याचा. परतला
हम्म
काढून घ्यायचा
हम्म
और वाटण करायचं याचा.
ओके, आता आपण पाट्याकडे वळूया. तिकडे आपल्याला हे सगळं दळायचं नाही नानी.
पाट्यावर
हा नानीचा मस्त छान असा पाटा आहे. आधी स्वच्छ आम्ही धुवून ठेवलं होतं सकाळी, तर आता परत नानी एकदा धुवून घेते. मस्त आपलं
वाटण करायचं आता.
मस्त पाट्यावरचं असं झणझणीत मटण खूप टेस्टी लागतं. आधी हे द हे करायचं ना, वाटायचं आहे नानी.
हा
तर बघा आपण हे छान आता दळून घेते नानी.
आता बरं कांदा वाटायचा, वाटून घ्यायचा कांदा.
आता कांदा आपण हां
आता हा ना,
नानीच्या नानीने आता ह्या मस्त छान अशा दिवाळीनिमित्त छान बांगड्या घातल्या आहे, छान ग्रीन कलरच्या. किती छान हात दिसत आहे नानीचे.
नानी खूप सिंपल आहे, जास्त काही बोलत नाही. तुम्हाला बघितलं म्हणून वाटत असेल नानी शांतपणे आणि खूप सिंपल आहे. ते लोक सगळे म्हणजे सगळे जे नाना नानी आहे, अ, तुम्ही बघितलंच भाऊची माझ्या मिसेस, ती पण खूप शांत आहे, जास्त बोलत नाही.
तर
आता आपल्याला खोबरं वाटून घ्यायचंय.
मस्त बारीक करायचं. आम्हाला खोबरं बारीक झालं,
हम्म.
आता हे ना काढून घ्यायचं,
तर इकडे बघा छान असं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. हे आपण तांदूळ डाळ घेतली होती, ते पण छान भाजून झालेलं आहे. इकडे कांदा आधी हां आता तेल टाकायचं.
टाकायचं. आधी दोन टाकलं, दोन वगळ्या तेल टाकलं.
ओके.
आता हे लाल तिखट दोन चमचे, जो काळा मसाला दोन चमचे,
तर हे हा घरातला मसाला ना नानी.
हा आणि हळद अर्धा चमचा.
हम्म. हळद आपल्याला थोडीच टाकायची कारण आपण शिजवताना टाकली होती. हा आपला मटन मीठ मसाला टाकायचा आहे आता. एव्हरेस्ट मसाला बघा मम्मी पण वापरते, हा तो मसाला आहे. म्हणजे आपण जे आधी तेल तेल टाकलं, मग सगळे आपले घरातले मसाले टाकले, लाल तिखट, आणि आता आपण जे वाटण करून घेतलं होतं ते टाकलंय. तर आता छान याला परतवून घ्यायचं. जोपर्यंत चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत राहू द्यायचं. हा नानी, नानी आता थोडंसं आधी मटण टाकलंय, आता हे आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचं. पडत का छान सुगंध येतोय आणि तोंडाला पाणी पण आलेलं आहे. असं वाटतं ना का आम्ही कधी जेवायला बसू सगळे.
आता भारी उकळी आली, आता हे उतरून ठेवायचं.
हम्म. ओके, म्हणजे आता हे झालेलं आहे, छान उकळी पण आली आहे.
मस्त उकळी आली आता.
हम्म, मस्त.
हे याच्यावर टाकायचा तवा,
हम्म. पुढे आता त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकू.
कोथिंबीर टाकायची याच्यावर. आता मस्त कोथिंबीर टाकली, टाकला, मस्त भाकरी करते.
हां, आता नानीने छान इथे चुलीवर आता तवा ठेवलेला आहे, मस्त तो गरम झालेला आहे. आता नानी भाकरी करायला घेत आहे. तर नानीच्या भाकरी बघा तुम्ही, इतके छान मोठ्या मोठ्या करते नानी.
नानी मोठ्या मोठ्या भाकरी करता ना तुम्ही?
मोठे मोठे भाकरी करते आता.
भाकर रेडी आहे.
भाकर आता रेडी झाली.
आता परत दुसरी भाकर करायला घेतली नानी. हम्म. इकडे लगेच नानी दुसरी भाकर तयार करायला घेतली आहे. आता आम्ही जेवढे मेंबर आहोत तेवढे सगळ्यांच्या एक एक सगळ्यांना भाकर करणार नानी, एक्स्ट्राही करून ठेवेल. खूप हवा येते. नानीने आता काढून आता अशी खाली ठेवली भाकर. इकडे लगेच दुसरी भाकर, इकडे आता तिसरी भाकर करायला घेतली नानीने. मोठ्या मोठ्या भाकरी झाल्या छान.
हे
हम्म. साऱ्या मस्त छान भाकऱ्या करून झालेल्या आहे. हे बघा, आता एक लास्ट भाकर होती. नानी <laughs> नानी बिचारी सकाळपासून लागली.
आम्ही खवळलोय असं मला.
तर इकडे बघा, या दोघांनाही भूक लागलेली आहे. का हो, भूक लागली?
हो.
<laughs> भाऊ, भूक लागली का?
मग जबर.
तर आता दोघांना असं वाटतं त्यांना कधी खायला असं हे होईल. कांदा लिंबू इकडे मस्त छान कापून झालंय. इकडे नानीच्या भाकरी झालेल्या आहे. तर इकडे आपलं मटण पण रेडी आहे.
पोर पाय मागं पोर.
हम्म.
गरम येते. धर तू दे, धर तू दे.
तर कसं झालं आता सांगा.
झालं कशी झाली ती सांगा.
ओके.
हे बसले आणि भाऊ बसले आता जेवायला. बघू आता कसं झालं त्यांना सांगा.
कसं झालं त्यांना विचारा.
भूक चांगली, एक वाजलाय, बरीचशी भूक लागली त्यांना. हे बघा सुरू झाला. कसं झालं रे? <laughs> बोल ना. हा, हे बोलतील. <laughs>
खाताना मी जास्त बोलत नाही. हम्म, एक नंबर, अप्रतिम झालाय.
हा, छान झालं ना? मस्त चुरून खा आता, भाकर विकर चुरा. तर हे बघा, असं छान असं नानीने मटण केलेलं आहे. तर thank you खूप. आज आमच्यासाठी हा बेत ठरवला नानीनी आणि नानीची छान अशी रेसिपी दाखवली नानीनी. एवढा छान आहे बघा ना, एवढा स्वयंपाक केला नानीनी. तर आता हे जेवतील, परत पुढे दाखवते. यांचं जेवण झालं का माणसांचं, म्हणजे जे जे आहे अन्न वगैरे, मग नंतर आम्ही जेवण करू. जेवा रे. तर छान सगळ्यांचे जेवण झाले. नानी आता थोडंसं आम्ही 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 तिघींनी जेवण केले, आरुणी पण जेवण केलं. आता थोडंसं काही आराम, घरातलं आता सगळं क्लीन करून घेऊ आम्ही. आणि नानी काही बोलायचं?
बोलायचं.
<laughs> बोला. तर नानी म्हणते का तुम्हीही ट्राय करा ही रेसिपी.
तुम्ही ट्राय करा,
खूप छान बोलल्या आहे त्या आणि छान मटणाची आपल्याला छान रेसिपी रेसिपी पण दाखवली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye.
Bye bye.